मस्साजोग प्रकरणानंतर बीडच्या स्थानिक राजकारणात रोज नवनवे भूकंप येतात. यामध्ये धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्यावर आल्या दिवशी आरोप होत आहेत. विशेष म्हणजे संदीप क्षीरसागर, जितेंद्र आव्हाड आणि अंजली दमानिया यांनी हे प्रकरण अधिकच लावून धरलंय. अर्थात त्याचा परिणाम देखील होत असल्याचं बोलल्या जातंय. पण महायुतीतले सुरेश धस यांनी देखील हे प्रकरण तापवलं असून त्यांनी धनंजय मुंडेंना डायरेक्ट भिडून त्यांच्या अडचणी वाढवण्यास सुरुवात केली आहे. अशातच सुरेश धस यांनी आता बीडच्या पोलीस अधीक्षकांची भेट घेतली आहे आणि या भेटीत आता त्यांनी महादेव बेटिंग ॲपच्या बीड कनेक्शन बाबत मोठा खुलासा केला असल्याचं दिसतंय. आता नेमकं महादेव बेटिंग ॲप आहे तरी काय आणि नेमकं या महादेव बेटिंग ॲपचं बीड सोबत कनेक्शन कसं जोडलं गेलंय ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूया. गेल्या अनेक दिवसांपासून महादेव बेटिंग ॲप संदर्भात अनेक नवनवे खुलासे पुढे येताना दिसत आहेत. विशेष म्हणजे अनेक बॉलिवूडच्या सेलिब्रिटीजचे नावं यामध्ये आलेले आहेत. या संदर्भात ईडीने अनेक बॉलिवूड कलाकारांना समन्स बजावून त्यांना चौकशीसाठी हजर राहण्यासाठी सांगितलं होतं. अर्थातच आर्थिक घोटाळ्यांचं हे मोठं कांड आहे असं दिसून येतंय. आता गेल्या पाच डिसेंबरला महादेव ऑनलाईन सट्टेबाजीच्या मनी लॉन्ड्रिंगच्या तपासात आणखीन जवळपास तीनशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयांची मालमत्ता जप्त करण्यात आली असल्याचं दिसतंय. आता या जप्त मालमत्तांमध्ये जंगम मालमत्तांचा समावेश असून यात मॉरिशियसमध्ये असलेली कंपनी टॅनो इन्व्हेस्टमेंट अपॉर्च्युनिटीज फंड, दुबईतील हवाला ऑपरेटर हरिशंकर टिब्रेवाल यांच्याशी संबंधित ई एफ पी आय आणि ए एफ डी आयच्या माध्यमातून केलेल्या गुंतवणुकीचा समावेश असल्याचं बोललं जात आहे. तसंच अनेक बेटिंग ॲप्स आणि वेबसाईटचे प्रवर्तक, पॅनल ऑपरेटर आणि प्रवर्तक यांचा देखील यात समावेश असल्याचं आढळून आलं होतं. या तपासादरम्यान ईडीने आतापर्यंत दोन हजार दोनशे पंच्याण्णव कोटी एकसष्ट लाख रुपयांची मालमत्ता गोठवून जप्त केली असल्याचं समजतंय. या सगळ्या प्रकरणाचे धागेदोरे पुण्याशी देखील जोडलेले असल्याचं पुढे आलं होतं. नारायणगाव शहरातील एका इमारतीत काम सुरू होतं. सदरील सगळी बिल्डिंग महादेव ॲपसाठी वापरत असल्याची माहिती समोर आली होती. या अनुषंगाने जवळपास सत्तर ते ऐंशी जणांना ताब्यात घेण्यात आलं होतं, अशाही बातम्या आल्या होत्या. आता जसं पुण्यात याचे धागेदोरे सापडले होते तसेच धागेदोरे बीडमध्ये देखील सापडत असल्याचं बोललं जातंय. कारण मस्साजोगचे sarpanch santosh deshmukh यांची निर्घृण हत्या झाल्यानंतर सुरेश धस चांगलेच आक्रमक झालेत आणि त्यांनी बीडमधल्या या गुन्हेगारी मागे आका असल्याचा आरोप केला. विशेष म्हणजे सुरेश धस यांनी आकाच्या गैरव्यवहाराची यादीच वाचून दाखवली आहे. म्हणजे त्यांनी केलेल्या आरोपानुसार बीडमधील आकाच्या बगल बच्चांकडून चौदाशे एकर जमिनीवर ताबा मिळवलाय. त्यानंतर शिरसाळा गावात गायरान जमिनीवरील सहाशे पैकी तीनशे वीट भट्ट्या अनधिकृत असून या वीट भट्ट्या आकाच्या कार्यकर्त्यांच्या असल्याचा धस यांचा दावा आहे. एकूणच बीड जिल्ह्यात गँग्स ऑफ वासेपूर सक्रिय असल्याचा आरोप ते करत असून बीडमधील आर्थिक गैरव्यवहाराची ईडी मार्फत चौकशी व्हावी अशीही त्यांची मागणी आहे. आता महादेव ॲप संदर्भात बीडमध्ये मोठा घोटाळा झाला असल्याचा आरोप भारतीय जनता पक्षाचे आमदार सुरेश धस यांनी केला असून टेंभुर्णी गावातील एका व्यक्तीच्या नावाने नऊ अब्ज रुपयांचा व्यवहार झाला असल्याचं धस सांगत आहेत. आता या एकाच व्यक्तीच्या नावाने इतक्या मोठ्या प्रमाणात रकमेचा व्यवहार कसा काय झाला असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. या संदर्भात तपास करणारेही निष्क्रिय आहेत असं त्यांचं मत आहे. यासोबतच वाळू माफिया आणि इव्हेंट मॅनेजमेंट पॉलिटिक्स संदर्भात त्यांनी वेगळाच मुद्दा उपस्थित केलाय. इव्हेंट मॅनेजमेंट पॉलिटिक्स संदर्भात रश्मिका मंदाना, सपना चौधरी, प्राजक्ता माळी यांच्याही नावाचा उल्लेख त्यांनी केलाय. त्यामुळे बीडच्या राजकारणात आणखीन काय काय लपलंय याची उत्सुकता सगळ्यांनाच लागली आहे. पण मेन मुद्दा म्हणजे महादेव ॲप संदर्भात त्यांनी उपस्थित केलेला तब्बल नऊ अब्ज रुपयांचा मुद्दा स्थानिक पातळीवरच्या राजकारणात अजून काही भूकंप घेऊन येईल का? आणि मुळातच सुरेश धस यांनी केलेल्या या आरोपात खरंच काही तथ्य वाटतंय का? या संदर्भात तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.